मला स्वाभिमान आहे की ही वैराग बाग कधी कोणाला बापू घाबरत नाही. आम्ही भल्या भल्याला इथं गार केलंय, त्याच्यामुळे ह्या भागातील लोक आदरणीय चंद्रकांत नानांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं तुमच्याकडचा लीड किती आहे बापू, त्याच्यापेक्षा डबल लीड आम्ही आमच्या भागातून देणार एवढं या ठिकाणी खात्रीने सांगतो. बार्शी विधानसभा इलेक्शनच्या निमित्तानं या प्रचार सभेचे अध्यक्ष, आपले उमेदवार व तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय सोपल साहेब, माजी नगराध्यक्ष विश्वास भाऊ, युवराज बापू, स्टेजवरील सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो, आता बापूने एवढं जोडलंय की आता काय जोडायची गरज नाही, कारण मागच्या दहा पंधरा दिवसापासून आम्ही प्रत्येक गावात फिरत आहे. फिरत असताना अतिशय चांगली परिस्थिती आज आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावातील आहे आणि दोन्ही नेत्यांचा जर तुलना केली तर तीस चाळीस वर्षात सोपल साहेबांनी सर्वसामान्य माणसाचं काम करत असताना कधी कुणाच्या खिशाला हात लावला नाही, कधी कुणावर केसेस दाखल केले नाहीत, ना कधी कुणाला त्रास दिला नाही. परंतु मागच्या पाच वर्षात आपण पाहिलं असेल की ज्या माणसाला आपण निवडून दिलं त्या माणसानं प्रत्येक गावातील कोण प्रमुख आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करणे आणि गुन्हे दाखल करून तुम्ही आमच्या बरोबर या, मग तुमच्या केसेस मिटवतो, ह्या पद्धतीचं राजकारण मागच्या पाच वर्षात झालं. आज आपण बघताय की बार्शीमध्ये मार्केट कमिटीमध्ये काय अवस्था आहे. सोयाबीन खरेदी यांनीच करायची, उडदाची खरेदी यांनीच करायची, ज्वारी खरेदी यांनीच करायची. आज तालुक्यात चार हजार कोटीचा निधी आणला म्हणून गावगावा करतात. प्रत्येक गावात डिजिटल लावले होते, पाच कोटी दहा कोटी आणले म्हणून. परंतु आज प्रत्येक गावात फिरत असताना कुठलाही रस्ता नीट नाही, कुठलीही कामं चांगल्या पद्धतीची नाहीत, सगळे निकृष्ट दर्जाची कामं आपण पाहतोय. आणि ही कॉन्ट्रॅक्ट कामं घेत असताना फक्त स्वतःच्या भावासाठी रस्ते मंजूर करून आणण्याचं काम फक्त या लोकांनी केलं. आज मला स्वाभिमान आहे की ही वैराग बाग कधी कोणाला बापू घाबरत नाही.
आम्ही भल्या भल्याला इथं गार केले, त्याच्यामुळे ह्या भागातील लोक आदरणीय चंद्रकांत नानांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं तुमच्याकडचा लीड किती आहे बापू, त्याच्यापेक्षा डबल लीड आम्ही आमच्या भागातून देणार, एवढं या ठिकाणी खात्रीने सांगतो. कारण ह्या भागातील लोक स्वाभिमानी आहेत, कधी पैशावर विकले जाणार नाहीत आणि एक निष्ठेनं काम करणारी माणसं आहेत. त्यामुळं आम्हाला खात्री आहे की आजपर्यंत सर्व इतिहास मोडीत काढत बार्शी तालुक्यातील साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्यानं आपल्या तालुक्यातील या भागातील लोक निवडून देतील. परवा मी मी आळजापूरला गेलो, त्या ठिकाणी मला समजलं की त्या ठिकाणी दमदाटी करण्याची भाषा काय केली गेली. आम्ही बूथ ताब्यात घेऊ, ही घेऊ. बाजाराव अजून तुम्ही लय लहान आहे म्हणावं, त्या गोष्टी आम्ही करून करून दमलाव, पुन्हा त्या गोष्टी करायच्या पाळी आम्हाला येऊ देऊ नका. फक्त मला एवढीच विनंती करायची आहे तुम्हाला, कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा कुठल्या माणसाला जर धक्का लागला तर पुन्हा मला त्याच पद्धतीनं उत्तर द्यावं लागलं, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही प्रत्येक गावात गेले की प्रत्येकाला दम देण्याची भाषा बोलली जाते. कुठल्याही गावात गेले की की असं म्हणला, त्यानं दम दिला. जर ह्या पद्धतीनं राजकारण चालत असेल तर आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आज बापूंनी मगाशी सांगितलं की त्यांनी कुठलाच माणूस सोडला नाही, त्यांच्यासाठी काम करणारे माणसंही सोडले नाही. ज्या माणसांनी त्यांच्यासाठी पैसे ओतले, त्यांना आमदार केलं, त्या लोकांना सुद्धा अडचणीत आणण्याचं काम ह्या आमदारांनी केलेलं आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, जेवढा जास्तीत जास्त लीड आपण ह्या भागातून द्याल एवढी अपेक्षा आपल्याकडून बाळगतो. आणि आदरणीय साहेबांचं चिन्ह आहे मशाल, मशाली पुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन संपवतो.